आल्यामुळे ही के केस सुद्धा संपवली गेली होती पण ती गणपती डिलकॉम ची सुप्रीम कोर्टाची केस परत रिव्ह्यू मध्ये गेली आणि त्याची ऑर्डर कम्प्लिटली उलटी आली म्हणून एप्रिल दोन हजार पंचवीस ला मी पुन्हा एकदा बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्ट खाली कारवाई व्हावी जप्ती जशीच्या तशी ठेवावी सगळ्या प्रॉपर्टीज वर याच्यासाठी मी एप्रिल पंचवीस मध्ये आय टी डिपार्टमेंटला तसं पत्र दिलं त्याच्यावर कारवाई सुरू झाली ती कारवाई सुद्धा चालू आहे आणि हे सगळे ऑफेन्सेस आहेत ते सगळे एकात एक आहेत म्हणून हे ईडीच्या पीएमएलए कोर्टनी हे आता जी स्पेशल केस नंबर टू थ्री मध्ये जी ऑर्डर पास केली आहे द जज हॅज एड असं मी सीजेना पत्र लिहिलंय ही हॅज एड इन पासिंग दिस ऑर्डर आणि मला ते आता चॅलेंज करून त्याच्यावर या ऑर्डरवर स्टे घेऊन पुन्हा ही चौकशी जशी होती तशी करण्यात यावी असा विनंती अर्ज मी आता चीफ जस्टिसना दुपारी पाठवला या व्यतिरिक्त मी आता भारताच्या चीफ जस्टिसना कोलेजियमना प्रधानमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना जे महाराष्ट्राचे लॉ अँड ज्युडिशरी मिनिस्टर आहेत त्यांना पाठवणार आहे आता हे जे मी नेहमी म्हणते ना हे सगळे एका माळेचे मणी आहेत सगळे एका माळेचे मणी आहेत ते कसे आहेत ते मी दाखवते भुजबळांविरुद्ध जे महाराष्ट्र सदन घोटाळ्यात सेशन त्यांना सोडून दिलं डिस्चार्ज दिला डिस्चार्ज दिल्याबरोबर खर तर अँटी करप्शन ब्युरोनी त्याच्या विरुद्ध अपील करायला हवं हो, हायकोर्टात जायला हवं हो, ते हायकोर्टात जावं असं जे पीपी होते त्यांनी लॉन ज्युडिशरीला लिहिलं लॉन ज्युडिशरीनी हा जी आर काढला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ला कि आपल्याला हायकोर्टात याच्या विरुद्ध अपील करायला हवं आणि ते मान्य झालं त्याचा जी आर निघाला त्यानंतर उद्धव ठाकरे सरकारने म्हणजे मी कसं म्हंटल की हे सगळे एकत्र असतात सगळी तुमची चूक माझी चूक ती कशी आहे ती तुम्हाला दाखवते त्यानंतर उद्धव ठाकरे सरकारने तातडीने म्हणजे एकतीस मार्च दोन हजार बावीस ला हा जी कॅन्सल करा असा दुसरा जी आर काढला म्हणजे भुजबळांच्या विरुद्ध अपील करण्यात येऊ नये असा जी आर हा एकतीस मार्चला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना काढण्यात आला त्यानंतर एक सुहास कांदे नावाचे त्यांनी अधिवेशनात लावून धरलं होत की यांच्या विरुद्ध एक आमदार आहेत ते त्यांनी लावून धरलं की छगन भुजबळांविरुद्ध हे चुकीचं झालंय हे परत अँटी करप्शन ब्युरोनी कारवाई केली पाहिजे असं त्यांनी अधिवेशनात मांडलं ज्याच्यावर फडणवीसांनी आम्ही ओपी लिगल ओपिनियन घेऊन हवा ते करू असं सांगितलं आणि त्याप्रमाणे खूप झाल्यानंतर एप्रिल ला फडणवीस उपमुख्यमंत्री आणि शिंदे मुख्यमंत्री असताना पुन्हा एक जी आर निघाला म्हणजे आधी जी आर निघाला तो जी आर कॅन्सल झाला पुन्हा जी आर निघाला की अँटी करप्शन ब्युरोनी महाराष्ट्र सदन स्कॅम मध्ये अपील मध्ये गेलं पाहिजे पण याच्यावर दोन हजार तेवीस ते दोन हजार सव्वीस कारवाई झाली नाही मी स्वतः दोन हजार तेवीस पासन हायकोर्टात लढतीये ते मॅटर पाच जजेसनी नॉट बिफोर मी केलं मी सुप्रीम कोर्टात गेले तिथे माझे जुने आम आदमी पार्टीचे सहकारी होते ते मॅटर लढले आणि मग ते पुन्हा मुंबई हायकोर्टाच्या एका जज पुढे ठेवण्यात आलं तेव्हापासून आतापर्यंत ते मॅटर पण चालू आहे म्हणजे महाराष्ट्र सदन मॅटर सुद्धा संपलेला नाही असं सगळं असताना ही ईडीची केस बंद करणं कारण याचा दुसरा अर्थ काय होईल की हे बाकीच्या ज्या चौकशी चालू आहेत मग ती बेनामीची असो डिस्प्रपोशची असो हे डिस्चार्ज माझं जे रिव्ह्यू टाकलंय या सगळ्यावर ह्याचा चुकीचा परिणाम होईल म्हणून मी चीफ जस्टिस तात्काळ ही ऑर्डर स्टे करण्याची विनंती अर्ज मी त्यांच्याकडे आज पाठवलेला आहे ठाकरे मग त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला सगळेच सरकार सगळ्यांनाच वाचवण्याचा प्रयत्न करतात ठाकरे सरकारनी तर सरळ सरळ काढलेला लॉ अँड ज्युडिशरी काढलेला जी आर कॅन्सल करून त्यांना वाचवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला मग फडणवीसांनी काम न करून त्यांना दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला लॉ अँड ज्युडिशरी तेव्हाही फडणवीसांकडे होती दोन हजार तेवीस मध्ये तेव्हा सुद्धा आता त्याच्यानंतर त्यांनी जी आर काढून सुद्धा कारवाई केली नाही माफी मागितली पाहिजे तर ताचा, ताचा मला असं वाटतं की संजय राऊतांना तुम्ही हा जी आर दाखवा उद्धव ठाकरेंच्या काळातला हा जी आर आहे ज्याच्यात अँटी करप्शन ब्युरोनी हायकोर्टात जाऊ नये तो जी आर पहिला जो होता तो कॅन्सल करण्याचे आदेश हे उद्धव ठाकरेंच्या काळात झालंय तर आता मला कोणाला काय म्हणावं म्हणून आमच्यासारखी जी सगळ्यांविरुद्ध लढणारी व्यक्ती असते ती हेच म्हणते की हे जे सगळं झालंय ते चुकीचं झालंय बर काल बऱ्याच माध्यमांनी अनेक व्हिडिओ चालवले त्याच्यात सगळ्यात मला आवडलेला व्हिडिओ म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं एक भाषण होतं ज्याच्यात ते म्हणतात नटसम्राट आहेत म्हणे भुजबळ ते कसं ठ्या ठ्या करून बोलायचे आता त्यांना जेल मध्ये जायला लागेल वगैरे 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 तर देवेंद्र फडणवीसांचं अमित शहाचं नरेंद्र मोदींचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी सगळे स्कॅम्स जे होते मग तो सिंचन घोटाळा असो आदर्श घोटाळा असो महाराष्ट्र सदन घोटाळा असो ज्याच्या विरुद्ध खर तर देवेंद्र फडणवीसांनी ओपन इन्क्वायरी लावली होती हे सगळे स्कॅम्स देवेंद्र फडणवीसांनी स्वतः संपुष्टात आणले आणि ज्याच्यासाठी मी आणि महाराष्ट्रातली सगळी चांगली माणसं यांना कधीही माफ करणार नाही कधीही माफ करणार मी म्हणतोय सांगितली समजा हे प्रकरण अँटी करप्शन न घेतलंच नाही लावूनच घेतलं नाही तर मग आणखी तलवार कशी म्हणायची नाही माझं तर पिटिशन ऑलरेडी कोर्टात आहे मी माझं जे आहे रिव्ह्यू पिटिशन ते कोर्टात आहे त्याच्यात हिअरिंग झालेले आहेत त्यामुळे दॅट डिस्चार्ज इज नॉट ओव्हर मी त्याला चॅलेंज केलेलं आहे आता ते मॅटर कोर्टात आहे त्याच्यापैकी अजून एक अधिकाऱ्याचं मॅटर पण कोर्टात आहे मराठे म्हणून ते पण मॅटर कोर्टात आहे त्या व्यतिरिक्त कालिना सेंट्रल लायब्ररीचं मॅटर संपलंच नाहीये मुळात त्याची ट्रायल चालू आहे त्यामुळे ऑल ऑफेन्सेस आर ओव्हर हे म्हणणं चुकीचं आहे म्हणून ही जी कालची ऑर्डर आहे ती मुळात ऑनरेबल जजेस एर्ड इन पासिंग दॅट ऑर्डर असं मी विनंती अर्ज त्यांना पाठवलेला मला नाही नाही मला भुजबळ कुटुंबाला एक प्रश्न विचारायचा आहे मग तुमच्या विरुद्ध जे जे बोलले किरीट सोमय्या बोलले मी बोलले देवेंद्र फडणवीस बोलले देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी तर टोकाची भाषणं केली होती त्यांना अडीच वर्ष जेलमध्ये टाकलं मग त्या सगळ्यांवर छगन भुजबळ आणि त्यांचे कुटुंबीय पिटिशन फाईल करणार का, का त्यांना जेलमध्ये टाका कारण त्यांनी चुकीचे आरोप माझ्यावर लावले असे करणार आहेत का आणि जो भाजी विकणारा व्यक्ती होता त्याच्याकडे इतकी अफाट संपत्ती म्हणजे केस केली दोन हजार सहाशे त्रेपन्न कोटीचे हे सगळे पैसे त्यांच्याकडे ढगात आलेत का हे सगळे असंख्य प्रश्नांची उत्तरं आधी छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांकडनं घ्या प्रत्येक माणूस जो अशा पद्धतीने खोटी माहिती देऊन कोर्टाकडनं ऑर्डर्स मिळवतो तो नेहमीच असं म्हणतो की आमच्या विरुद्धचे सगळे आरोप खोटे होते मग काय हे सगळे जे आलेले पैसे ते ढगात आलेत का सगळ्यात महत्वाची माहिती प्रत्येक जी ईडीची चार्जशीट आहे त्याच्यातले काही काही भाग मी मीडिया चॅनलचा जो माझा ग्रुप आहे त्याच्यावर टाकले ते तुम्ही स्वतः वाचा की ई टी मध्ये लेदर बॅग भरून भरून कॅश यायची ती कॅश ज्यांनी उचलली त्याच स्टेटमेंट आहे जी ते पाठवली कलकत्ता कंपन्यांमध्ये त्यांची स्टेटमेंट आहे सगळ्यांनी एक्सेप्ट केलाय की हो आमच्याकडे कॅश आली हो ती आम्ही फिरवली हो ती त्यांच्या मुलांच्या त्या आणि बावेश मध्ये आम्ही टाकली ही सगळी माहिती ऑन पेपर मी म्हणत नाहीये ईडीच्या चार्जशीट मध्ये ते मेन्शन असताना जर आपण अशा केसेस ज्या भ्रष्टाचाराच्या आहेत त्या जर संपायला लागलो दुर्दैव आहे दुर्दैव आणि भ्रष्टाचार हा जर आता नॉन इव्हेंट करायचा असेल तर लोकांना आता या सगळ्याची तयारी ठेवायला हवी माझ्यासारख्या लोकांना प्रश्न पडतो की लढू की नको दहा वेळा मी विचार केला की प्रेस कॉन्फरन्स घेऊ की नको का हे आता असंच चालणार आहे पण परत कुठेतरी वाटत मला असंख्य फोन पण आले मेसेज पण आले की तुम्ही लढा सोडलात तर याच्या पुढे तर अंदाधून होईल म्हणून मला असं वाटतं की जेवढी चांगली लोक आहेत त्यांनी हा लढा दिला पाहिजे अगदी नक्कीच म्हणजे तुम्ही सत्तेत या आधी काय करता ऑफर आहे भाजपची सीबीआय मागे लावा ईडी मागे लावा एसीबी मागे लावा आणि आपल्या पक्षात घ्या आणि आपल्या पक्षात आल्यानंतर त्या केसेसचा पुढे काहीही होत नाही आणि अजित पवारांनी तर आधीच शकल लढवून सगळे इरिगेशनची जी मॅटर्स होते सिंचन घोटाळा आधी संपवला मग फडणवीसांबरोबर आले हे आधी फडणवीसांबरोबर गेले मग त्यांनी सगळ्या केसेस संपवल्या पण फडणवीस दोन हजार अकरा साली प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला खात्री देत होते की मी भ्रष्टाचार संपेन आज या सगळ्या भ्रष्टाचारांना घेऊन ते सरकार चालवतायत आणि लूट जी आधी होती त्याच्या दुप्टी तिपटीने आता वाढत चाललीये हे महाराष्ट्राचं खरं दुर्दैव नाही नाही भरत गोगावले काय कोणीही म्हणेल आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला तुम्ही विचारा त्यांना प्रत्येक माणसाला फडणवीसांची आधीची भाषणं दाखवा प्रत्येक माणूस आज म्हणेन की हे जे आधी बोलायचे आधी जसे पुरावे घेऊन आधी बैलगाडीवर पुरावे घेऊन ज्यांच्या विरुद्ध गेले त्यांना घेऊन बसले आदर्श घोटाळेवाले त्यांना घेऊन बसले एअर इंडिया प्रफुल्ल घेऊन बसले नारायण राणे घेऊन ना बसले सगळ्यांना घेऊन बसलेले फडणवीस आज महाराष्ट्राला तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे की अशी काय गरज आहे तुमच्या राजकारणाला कि या सगळ्या भ्रष्टाचारांना घेऊन तुम्हाला राजकारण करावं लागतं महामार्ग वाया कसा आताच्या घटकेला महाराष्ट्राचं राजकारण तर उलट पुलट सुलट झालेलं आहे कुठला गट कुणाबरोबर जातोय कुठले आमदार कोणाबरोबर जात आहेत कशाचा काही पत्ता उरला नाहीये सगळ्यांना फक्त सत्ता हवी आहे समीकरण करायची आहेत तत्व विचारधारा सगळी संपलेली आहे आता राजकारण इज जस्ट अ गेम की कोण कुठे जसं आपण पूर्वी मी म्हणायचे ना मुलं मनापली गेम खेळतात की ते प्रत्येकाला ते घर हवं असतं त्याच्यासाठी वाटते तस ते आता महाराष्ट्राच्या राजकारणात चाललेलं आहे आणि मला खरच वीट आलाय राग येतो संताप येतो किळस येते पण चिडून उपयोग नाही ज्यांच्या विरुद्ध लढणं गरजेचं धन्यवाद <laughs> हो, हो बघा बोगा, ज्यांना बघायचं त्यांनी बघा हा दुसरा हा दुसरा कॅन्सलेशनचा जिया आणि हा पुन्हा